आपल्या वांग्याचा कोशिंबीर रेडी आहे. हे बघा, तुम्ही पण खाऊन बघा, बनवून बघा, खूप सुंदर लागते आणि छान आहे. एक कोशिंबीर सारखीच लागते, टेस्ट देते. आणि ह्याच्यामध्ये जे आपण वांगं भाजलं त्याच्यामध्ये ते स्मोकी इफेक्ट असतं ना, ते अप्रतिम लागतं. हाय, नमस्कार. आज आपण बनवूया वांग्याची कोशिंबीर. कशी बनवायची तुम्हाला मी दाखवते. वांग्याच्या कोशिंबीरसाठी जे साहित्य लागते ते तुम्हाला दाखवते. भरत्याचा वांगा आहे. मी अर्धी वाटी ह्याच्यामध्ये दही टाकणार आहे. कोथिंबीर, मिरची घेते मी 2 ते 3, एक कांदा, चवीपुरतं मीठ, मोहरी आणि हिंग. चला आपण रेसिपी सुरुवात करूया. हे मी वांग स्वच्छ धुवून घेतलंय. ह्याच्यामध्ये आपण मध्ये मध्ये कट्स लावूया. कोशिंबीरला असं काही लसूण वगैरे लागत नाही, सो आपण आता हे भाजून घेऊया गॅसवरती. मला तेल वगैरे काही लावलं नाही, तुम्ही असं भाजू शकता. मी विदाऊट तेलाचं भाजते, तुम्ही तेलही लावू शकता. बघा आपला वांगा भाजतोय. भाजेपर्यंत आपण कांदे वगैरे कापून घेऊया. आपला कांदा कापून झालाय, आता आपण कोथिंबीर कापूया. मी मिरची ऑलरेडी कापून ठेवली आहे. सोनू कमी आहे. Come, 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 come. Say hi. Say hi. Hi. Oh. Say bye. Bye. I'm going. आपल्याला वांगा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, पुढून मागून खालून व्यवस्थित असा, जेणेकरून त्याची स्किन आपोआप पील होईल. आपला वांगा भाजून झालेला आहे. हे बघा, बघू शकता, व्यवस्थित शिजलंय, व्यवस्थित भाजला गेलाय. हे बघा, त्याची स्किन आरामात निघेल. आणि आता हे आपण गरम तर साफ करू नाही शकत, म्हणून आपण मी वाडग्यामध्ये थंड पाणी घेतलंय बाउलमध्ये एका, त्याच्यामध्ये आपण हे टाकून देऊया. म्हणजे कसं आपण व्यवस्थित साफ करू शकतो, ह्याला त्याची स्किन काढू शकतो आणि गरमही लागणार नाही, आपल्या हाताला चटके पण नाही. काढून घेऊया आपण, इझिली निघते. हे बघा, आपलं व्यवस्थित वांग साफ करून झालंय. मी स्किन व्यवस्थित काढली, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता आपण ह्याला उकलीच्या सहाय्याने ठेचून घेऊया.
वरचा जो देठ आहे ते आपण काढूया. मी व्यवस्थित त्याला बारीक ठेचून, म्हणजे बारीक करून घेतलंय, ठेचून घेतलंय मी. हे बघा, मी दिसतंय तुम्हाला. आता आपण याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर टाकून घेऊया. एका प्लेटमध्ये त्याला ट्रान्सफर केलंय. हे बघा, आता याच्यामध्ये अर्धा वाटी दही. मी ह्याच्यामध्ये मीठ अजून टाकलं नाहीये, मी नंतर टाकेन मीठ. पॅन घेतलाय, ह्याच्यावर ठेवून गॅस चालू करते मी. एक चमचा तेल टाकलं याच्यामध्ये. तेल आपला व्यवस्थित तापलाय. आता याच्यामध्ये आपण घालूया मोहरी, हिंग आणि मी मिरच्या कापलेल्या आहेत दोन, त्या टाकूया आपण. आपलं व्यवस्थित फोडणी तडतडते आहे. जोपर्यंत मिरची अशी क्रिस्पी होत नाही तोपर्यंत आपण त्याला व्यवस्थित कडवून देऊया तेलामध्येच. मिरची आपली व्यवस्थित क्रिस्पी झाली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण रायत्यामध्ये म्हणजे कोशिंबीरमध्ये टाकूया. मी गॅस बंद करते. छान सुगंध सुटलाय. आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आपल्या वांग्याचा कोशिंबीर रेडी आहे. बघा, तुम्ही पण खाऊन बघा, बनवून बघा, खूप सुंदर लागते आणि छान आहे. एक कोशिंबीर सारखीच लागते, टेस्ट देते. आणि ह्याच्यामध्ये जे आपण वांग घालतो त्याच्यामध्ये तो स्मोकी इफेक्ट असतो ना, अप्रतिम लागतो. म्हणजे स्मोकी स्मोकी असं एकदम चव वेगळीच लागते.